नमस्कार मित्रांनो, माझे नाव marotrao Sahebrao Jadhav. आज मी तुमच्यासमोर 2024च्या लोकसभा निवडणुकीत मतदारांनी लोकशाहीची कशी खरी ताकद दाखविली या संदर्भात एक कविता सादर करणार आहे. माझ्या कवितेचं नाव आहे आज खरी लोकशाहीची ताकद दाखविली आम्ही. जागे व्हा आता मेंढरं हुशार झाली, जागे व्हा आता मेंढरं हुशार झाली. मतदानाचे मूल्य ओळखून तुमची वाट लावणारी, मतदानाचे मूल्य ओळखून तुमची वाट लावणारी. जेवढं खाल्लं तेवढं उलटायला लावणारच आम्ही. आज खरी लोकशाहीची ताकद दाखविली आम्ही, आज खरी लोकशाहीची ताकद दाखविली आम्ही. 100 सालात होतो एखादाच युगपुरुष, 100 सालात होतो एखादाच युगपुरुष. ढासळून जातो सारे विनाशांचे बुरुज, ढासळून जातो सारे विनाशांचे बुरुज. देश लुटारूंना सत्तेत येऊ देणार नाही आम्ही, देश लुटारूंना सत्तेत येऊ देणार नाही आम्ही. आज खरी लोकशाहीची ताकद दाखविली आम्ही, आज खरी लोकशाहीची ताकद दाखविली आम्ही. राजकारण लुटारू धंदा, राजकारण लुटारू धंदा, शिक्षण असो नसो काय, पिढ्यान पिढ्यांची कमाई निवृत्तीची आट नाय, पिढ्यान पिढ्यांची कमाई निवृत्तीची आट नाय. यापुढे कुणाला किती झेलायचं ठरवणार आम्ही, यापुढे कुणाला किती झेलायचं ठरवणार आम्ही. आज खरी लोकशाहीची ताकद दाखविली आम्ही, आज खरी लोकशाहीची ताकद दाखविली आम्ही. युतीचे नाटक करून आमची मते घेता, युतीचे नाटक करून आमची मते घेता. खुर्चीची चढता नशा वाटेल तिकडे पळता, खुर्चीची चढता नशा वाटेल तिकडे पळता. मतदारांच्या मानांचा मसाला केल्याचे विसरलो नाही आम्ही. आज खरी लोकशाहीची ताकद दाखविली आम्ही, आज खरी लोकशाहीची ताकद दाखविली आम्ही. सत्तेचा माज चढू नाही पुन्हा, सत्तेचा माज चढू नाही पुन्हा. बाप हाय मतदार राजा आठवा पुन्हा पुन्हा, बाप हाय मतदार राजा आठवा पुन्हा पुन्हा. दुधाचं दूध पाण्याचं पाणी कसं केलं आम्ही. आज खरी लोकशाहीची ताकद दाखवून दिली आम्ही, आज खरी लोकशाहीची ताकद दाखवून दिली आम्ही. तळ हाती प्राण घेऊन जो खपतो देशासाठी, तळ हाती प्राण घेऊन जो खपतो देशासाठी, बोले तैसा चाले त्यांनाच मिळे गादी. बोले तैसा चाले त्यालाच मिळे गादी. देशभक्त फकीरांना डोई घेऊन नाचणारच आम्ही. आज खरी लोकशाहीची ताकद दाखवून दिली आम्ही. आज खरी लोकशाहीची ताकद दाखवून दिली आम्ही. सत्तेचे रक्त तोंडी, सत्तेचे रक्त तोंडी हार कशी पचवणार? सत्तेचे रक्त तोंडी हार कशी पचवणार? दुधाची तहान ताकावर EVM EVM बोंबलणार. दुधाची तहान ताकावर EVM EVM बोंबलणार. एकना धड भाराभर चिंध्यांच्या हाती देश कसा देणार आम्ही? एकना धड भाराभर चिंध्यांच्या हाती देश कसा देणार आम्ही? आज खरी लोकशाहीची ताकद दाखवून दिली आम्ही. आज खरी लोकशाहीची ताकद दाखवून दिली आम्ही. धन्यवाद मित्रांनो.